मित्रांनो, संकटे हे नेहमी आकाराने मोठे नसतात, ते विचाराने मोठे होतात. संकटावर मात करायचा असेल तर त्यांना तुमच्या विचारातून अगदी छोट्यात छोटे करा आणि बघा, मोठ्यात मोठ्या संकटाला तुम्ही हरू शकाल. निसर्ग संकटे त्यांच्याच वाट्याला देतो ज्यांची लायकी असते. सर्वांच्याच वाट्याला संकटे आली असती तर या जगात दुःखी कुणीच राहिले नसते. मित्रांनो, हे नेहमी लक्षात ठेवा, हिऱ्याच्या खाणीतून हिरा जेव्हा तयार होतो तेव्हा त्याला हजारो पैलूच्या यातना सहन कराव्या लागतात, तेव्हाच त्याची चकाकी जगाला भावते. अशाच प्रकारे हजारो संकटाचे पैलू आपल्याला सहन करावे लागणार, त्याच वेळेस आपली चकाकी जगाला दिसेल. म्हणूनच मित्रांनो, संकटे समोर आल्यास जीवनाला संपवू नका, आपल्या विचाराने संकटाला संपवा आणि बघा, नक्कीच तुमच्या जीवनात बदल घडेल. नक्कीच तुमच्या जीवनात बदल घडेल.